नंदादीप शिक्षण संस्थेचा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. नांदणी येथील नंदादीप शिक्षण प्रसारक मंडळ नांदणी या शैक्षणिक संस्थेचा पस्तीसावा वर्धापन दिन ताराबाई आण्णासाहेब नरदे हायस्कूलच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे श्री श्रीपाल आप्पासो उळागड्डे व सौ शीला उळागड्डे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच कैलासवासी बळवंत जुगळे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन खजिनदार श्री श्रीकांत भगाटे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून संस्थेचे सचिव श्री कुमार हातगिने यांनी संस्थेच्या प्रगतीपथाचा आढावा घेतला. मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष श्री आदिनाथ नरदे यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला व रंगभरण स्पर्धेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये नांदणीमधील कन्या व कुमार या प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांचा व नरदे हायस्कूलमधील विद्यार्थ्यांचा सहभाग करण्यात आला होता. तसेच शासकीय क्रीडा स्पर्धेत उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शन करणाऱ्या क्रीडा शिक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. सौ शीला उळागड्डे यांनी आपल्या मनोगतातून मुलांच्या विकासात शाळेचा वाटा मोलाचा असतो असे प्रतिपादन केले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री आदिनाथ नरदे, उपाध्यक्ष श्री अजित कुर्डे, सचिव श्री कुमार हतगिने, तसेच खजिनदार श्री श्रीकांत भगाटे, संचालक श्री बाळगोंडा पाटील, श्री दादा भगाटे, श्री रघुनाथ मेहत्रे तसेच श्री सुनील मिरजकर यांच्या हस्ते संस्थेच्या संस्थेचे सदस्य, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पी पी देसाई, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एम व्ही एस बगाटे तर आभार सौ एस एस पाटील यांनी मानले.